हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माजी मुख्यमंत्री कैलासवासी सुधाकरराव नाईक यांनी 1981 साली ही संस्था स्थापन केली.
वसंतराव नाईक म्हणजे हळव्या मनाचं एक बहुआयामी व्यक्तिमत्व. या राज्याला अन्नधान्याच्या संदर्भात स्वयंपूर्ण करणारी हरित क्रांती योजना ही त्यांचीच देण. नंतरच्या काळात केंद्र सरकारनं स्वीकारलेली आणि समाजातल्या दुर्बल घटकांना मिळकतीची हमी देणारी रोजगार हमी योजनासुद्धा याच द्रष्ट्या नेत्याच्या कल्पनेतनं साकारली. यवतमाळ जिल्ह्यातल्या गहुली नावाच्या छोट्याशा गावात जन्मलेल्या या व्यक्तिमत्वानं नंतरच्या काळात मुंबई आणि दिल्लीच्या राजकारणात आपल्या आगळ्या कार्यशैलीनं ठसा उमटवला. शेती आणि मातीवर निस्सीम प्रेम असलेले नाईकसाहेब हरित क्रांतीचे प्रणेते झाले. शेतकऱ्यांचा, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री अशी त्यांची ओळख निर्माण झाली. मुख्यमंत्री म्हणून काम करताना त्यांच्यातल्या एका उत्तम प्रशासकाचं दर्शनही साऱ्या महाराष्ट्राला घडलं.
पाऊस नसला म्हणजे किती अडचणी निर्माण होतात याची आता आपल्या सर्वांना फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव झालेली आहे. आणि या देशामध्ये मानवी शक्ती ही मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगात यायला पाहिजे असं आपल्याला वाटत होतं, ती येत नव्हती अशी तक्रार होती. ती मानवी शक्ती सुद्धा या दुष्काळाच्या निमित्तानं किती कामाला लागलेली आहे याचंही आपल्याला दृश्य पाहायला मिळालं. लोकसंख्येच्या 40% लोक कामावर भर हंगामात सुद्धा राहत असतील की नाही मला शंका आहे. परंतु ज्यावेळेला शेतीमध्ये विशेष कधी कामं नसायची त्यावेळेला सुद्धा इतक्या लोकांना काम देण्यात येतं आणि एवढे लोक कामावर येतात, याचा सरळ अर्थ आहे की आता यापुढे दैववाद सोडून पुरुषार्थाच्या दृष्टीने आपण आता वाटचाल करतो आहोत हे स्पष्ट याच्यामुळे दिसत आहे. कामं काढत असताना खर्च जरूर होतो, परंतु दुष्काळामध्ये सापडलेल्या लोकांना मदत करण्याचं काम सरकारचं असतं, म्हणून आपण मोठ्या प्रमाणामध्ये कामं सुरू केली.
मोसमी वाऱ्यावर अवलंबून असलेल्या कोरड्या प्रदेशात शेती विकास ही काही सोपी गोष्ट नव्हती. वसंतराव नाईकांच्या रचनात्मक आणि सर्जनशील नेतृत्वाची ही कसोटी होती. रात्रंदिवस कामं करून मुख्यमंत्र्यांनी प्रशासनास कामाला लावलं. राज्यभर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या बरोबर झंझावाती दौरे करून उत्पादक दुष्काळी कामांना गती देत जास्तीत जास्त हातांना काम मिळेल हे त्यांनी पाहिलं.